हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर या ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथे बघा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर पॅटर्न जे आहे तर ते अस्तरवर ठेवून कसे कटिंग करायचे जेणेकरून ब्लाऊज शिवताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही आणि कटोरी जी आहे ती कशी ठेवायची, साईड पार्ट कसा ठेवायचा जेणेकरून शोल्डर उतरणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीची काळजी घेत आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये अस्तरवरती पॅटर्न ठेवून ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते आपण इथं पाच ते दहा मिनिटांमध्ये शिकणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही एकावरती एक अस्तर ठेवून तुम्ही इथं सहज असे पाच ते दहा ब्लाऊज कटिंग करू शकता. तर इथं बघा मी अस्तर घेतलेला आहे आणि त्याची बंद साईड आहे ती माझ्या साईडने ठेवलेली आहे. आता इथं बघा खालच्या साईडला मी एक सरळ अशी लाईन आखून घेतली, कारण अस्तरचं कापड खालीवर होतं त्यासाठी. आता बघा हा पाठीमागचा पार्ट आहे तर त्याला बंद बाजूकडूनच ठेवायचा आहे आपल्याला. आता इथं बघा जे पॅटर्न आहे तर त्याला लागूनच आपल्याला असं खडूने मार्किंग करायची आहे. तर एक्स्ट्रा जी मार्जिन हवी होती तर ती आपण इथं कटिंग करताना घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा हा साईड पार्ट आहे, तर साईड पार्ट जो आहे तर तो आपण त्याची कटिंग थोडं नंतर करू आणि सर्वात पहिले याची कटिंग करून घेऊया पाठीमागच्या पार्टची, म्हणजे तुम्हाला पुढचे पार्ट कटिंग कसे करायचे ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये समजेल. तर बघा इथं या पद्धतीने जे आपण खडूने मार्किंग केलेलं आहे तर ते जसं आहे तसं इथं कटिंग करायचं आहे. तर बघू शकता इथं मी पाठीमागचा जो पार्ट आहे त्याला या पद्धतीने इथं कट करून घेते. आता बघा खाली एक्स्ट्राचं इथं आपण लाईन आखलेली होती तर तीसुद्धा इथं कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं कुठल्याही पार्टमध्ये एक्स्ट्राचं इथं मार्जिन नसणार मग. तर आता बघा अस्तर आहे ते तुम्हाला दिसत असेल खालीवर होतं, तर त्यासाठी मी या पद्धतीने इथे बघा व्यवस्थित असं ठेवलेलं आहे. म्हणजे खालचा जो अस्तरचा कापड आहे तो आणि वरचा कापड या पद्धतीने व्यवस्थित करून ठेवायचा आहे. तर आता इथे बघा आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे, त्यासाठी तो कापड मी व्यवस्थित करून घेतला. तर बघू शकता या पद्धतीने काठ आहे त्या साईडला मी ठेवलेला आहे. आता बघा बाहीसुद्धा इथं साडेतीन इंचाची बाही होती तर त्याची कटिंग आहे. तर खूप सोप्या पद्ध पद्धतीमध्ये मी या पेपर कटिंगची कटिंगचा जो व्हिडिओ आहे तर तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजची कटिंग करताना सोपं जाईल. तर बघा तो व्हिडिओ पाहून तुम्ही इथं छत्तीस साईजचं ब्लाऊजसुद्धा कटिंग करू शकता आणि चौतीस साईजचं. तर बघा इथं बाहीसुद्धा आपण जसं आहे तसं सेम इथं आखून घेऊया. आता कटिंग करून घेऊया. पण हे लक्षात ठेवायचं की खालचा कापडसुद्धा आपला व्यवस्थित यायला पाहिजे, म्हणजे एका साईडची बाही लांब होईल आणि एका साईडची कमी होईल असं न होता आपल्याला दोघं कापड जे आहे ते अस्तरचे व्यवस्थित ठेवायचे. तर तुम्ही इथं बघा टाचांचासुद्धा वापर करू शकता. तर टाचन जर लावल्या तर तुमचं कापड हलणार नाही आणि तुम्ही नवीन शिकत असाल तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहे. आता इथं बघा या पद्धतीने आपण बाहीसुद्धा कटिंग करून घेतली. आता कापड पहिले जसा होता अस्तरचा तसा ठेवलेला आहे बघा मी, जे आपण पाठीमागचा पार्ट कट केला होता तसंच. तर इथं बघा जो साईड पार्ट आहे आपला तर तो या पद्धतीने ठेवायचा आहे. म्हणजे शोल्डरची जी पट्टी दिसते तुम्हाला तर ती व्यवस्थित सरळ अशी ठेवायची आहे. तिरकस जर ठेवली आपण तर ती शोल्डर उतर उतरण्याचे चान्सेस असतात, तर त्यासाठी सरळच ठेवायची आहे. आणि जसं आहे तसं इथं मी मार्किंग करून घेते, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. तर पहा इथं ज्या मापाचं हे ब्लाऊज होतं कस्टमरचं आहे, तर या पद्धतीने त्यांचं पहिले पेपर पॅटर्न तयार केलं होतं, त्याच्यानंतर हे ब्लाऊजची कटिंग करते. तर खूप सुंदर असा ब्लाऊज त्यांना शिवून झाल्यावरती आलेला होता, म्हणजे फिटिंगमध्ये व्यवस्थित बसलेला होता. तर तुम्हालासुद्धा या ब्लाऊजची कटिंग पाहायची असेल तर तुम्ही लिंक देते मी डिस्क्रिप्शनला, तिथे जाऊन पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला कटिंग करायला सोपं जाईल. तर पहा आता जसं इथे मार्किंग केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने मी इथं कट करून घेते. तर पहा इथं या पद्धतीने व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे. आता इथे बघा आपली राहिली कटोरी. तर कटोरीचे बघा आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे. कटोरी जी आहे ती बघा या पद्धतीने कापड आहे ते ओढून पाहायचं आणि तिरकस धाग्यातच आपल्याला कटोरी ठेवायची आहे. आता इथे बघा जिथं मी पाच इंचचा बांध दिसतोय तुम्हाला तर ती साईड आपली हुकपट्टीची असते, तर ती साईड या पद्धतीने ठेवायची आहे. बघा जसं मी दाखवलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर त्याच पद्धतीने या पद्धतीने ठेवायचं आहे आणि व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायची आहे. तर ही जी कटोरी आहे तर ती मी ब्लाऊजवरनं माप घेऊन काढलेली आहे आणि ती वाढवायची कशी ती खूप सोपी पद्धत मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. ते या व्हिडिओ म्हणजे कटिंगचा जो व्हिडिओ आहे तर तुम्ही संपूर्ण पहा, म्हणजे तुमचं लक्षात येईल कटोरी कशी वाढवायची. तर या पद्धतीने बघा आता आपण कटिंग करून घेऊया. आता इथे बघा आपलं इथं क्रॉसपट्टी राहिली आहे तर तीसुद्धा इथं कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथे या पद्धतीने ठेवली मी आणि जशी आहे मार्किंग तशी इथं कट करून घ्यायचं आहे. आता तिथं बघ थोडंसं कापड कमी पडते, पण जेव्हा ब्लाऊज पीसवरनं कटिंग करणार तेव्हा तिथं एक्स्ट्राचं कापड मी राहू देणार, म्हणजे ब्लाऊज पीसचं म्हणजे जॉईंट द्यावं लागणार नाही तिथं यासाठी. तर असं बी आपण वाढीव कटोरी कट करत असतो. आता इथे बघा इथं काठ जे दिलेले आहे बाहीसाठी तर मध्येच त्याने टिकली वर्क इथं दिलेलं आहे, तर ते दोघं साईडला सेम यावं यासाठी बघा व्यवस्थित अशी घडी करून मी जिथपर्यंत ते टिकल्या लावलेले आहेत तर स्टोन आहे ते, तर तिथपर्यंत मी ही बाही आहे ती ठेवलेली आहे. आणि या साईडला बघा दोघं साईडचे सेम केलेले आहे मी कापड आणि या साईडला जॉईंट द्यावं लागणार आहे, कारण दोघं स मध्यभागी आपल्याला ते टिकली वर्क केलेलं आहे ते डिझाईन यायला पाहिजे यासाठी. तर बघू शकता इथे या पद्धतीने मी बाहीसुद्धा कट करून घेतली मेन कापडावरती ठेवून. आता इथे बघा बंद बाजूकडून कापड आहे तो माझ्या साईडने ठेवलेला आहे. तर त्या साईडने आपल्याला बघा इथं पाठीमागचा जो पार्ट आहे तर तो इथं ठेवायचा आहे. आणि इथं बघा अर्धा इंचची मार्जिन सोडून आपल्याला पार्ट आहे हा कटिंग करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा अस्तर आणि कापड जोडणार तेव्हा आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. तर त्यासाठी बघा अर्धा इंचची मार्जिन सोडून आपल्याला सर्व पार्ट आहे ते कटिंग करून घ्यायचे आहे. आता इथं बघा आपला हा जो साईड पार्ट आहे तर तो सुद्धा आपण जसा आपण अस्तरवरती कटिंग केला होता सरळ असं ठेवलेलं होतं शोल्डर, तर सेम त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. तर बघा इथं या पद्धतीने इथं ठेवते मी, जिथं आपण पाठीमागचा पार्ट ठेवला होता तिथंच. तर पहा इथं या पद्धतीने ठेवायचं. आता इथं बघा यालासुद्धा अर्धा इंचची मार्जिन सोडून मी इथं कट करून घेते. तर अस्तर आणि कापड कसं जोडायचं ते सुद्धा बरेचसे व्हिडिओ त्याचे मी टाकलेले आहेत, तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, ती जाऊन तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. आता इथं बघा क्रॉसपट्टी इथं व्यवस्थित पुरते तर तिथं ठेवली मी. आणि कटोरी जी आहे ती जसे आपण बघा पॅटर्न होतं ते अस्तरवर ठेवलं होतं सेम त्याच पद्धतीने कटोरीसुद्धा ठेवायची आहे. म्हणजे आपली तिरकस धाग्यामध्ये ही कटोरी इथं रेडी होणार आहे. तर बघा इथं सर्व पार्ट आपले कटिंग करून झाले. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. धन्यवाद.